नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या ९ मोटरसायकली व एक ऑटो रिक्षा पोलिसांनी हस्तगत केली आहे. जिल्ह्यात मोटरसायकल चोरींचा घटनेत वाढ झाली असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याभरात पोलीस दलाकडून तपास मोहीम सुरू आहे. पोलिसांच्या सतर्कतेने चोरट्यांना जेरबंद करण्यात यश आले आहे. नंदुरबार शहर व परिसरात अनेक दिवसांपासून मोटरसायकल चोरीची घटना घडत होत्या. याच अनुषंगाने पोलीस दलाकडून रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेता असताना ९ चोरीच्या मोटरसायकली व एक ऑटो रिक्षा हस्तगत झाली आहे. यातील ५ मोटरसायकली या गुन्ह्यात वापरलेल्या असून आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. जिल्हाभरात होत असलेल्या घरफोडी व मोटरसायकली चोरीच्या घटनेवर आळा घालण्यासाठी पोलीस दलाकडून चोरीच्या वाहनांची शोध घेतली जात असून यापुढेही चोरीच्या वाहनांवर अशीच कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती पोलीस दलाकडून मिळाली आहे. यामुळे पोलिसांबद्दल समाजात विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.